नमस्कार, मी bheemrav kadale patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज इंदापूर तालुक्यातल्या राजकारणावरती आज विशेष अशी चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी का परवा पत्रकार परिषद घेऊन तुतारीमध्ये प्रवेश करणार हे जाहीर केलेलं आहे. तर हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश हा उद्या म्हणजे सोमवारी होणार आहे. तर सोमवारी हा पक्षप्रवेश झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेचं तिकीट देखील जाहीर होईल इंदापूर विधानसभेचं. परंतु इंदापूर विधानसभेचं तिकीट जाहीर होत असताना जे जुने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे पवार गटामध्ये जे काम कर करत आहेत ते म्हणजे आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने असतील किंवा सागर मिसाळ, धनाजी शेंडगे किंवा इंदापूर तालुक्याचं अध्यक्ष महारुद्र पाटील असतील किंवा अजून जे काय ह्याच्यामध्ये शरद पवार गटामध्ये काम करणारे अनेक जण आहेत, तर हे असतील. तर हे हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशानंतर हे काय करतील हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना जर विधानसभेचं तिकीट जाहीर झालं म्हणजे ते फायनलच आहे. तर हे हर्षवर्धन पाटलाचं काम करतील का, का हे सगळेजण मिळून प्रवीण माने यांना अपक्ष उभा करतील आणि हर्षवर्धन पाटील यांची डोकेदुखी आणखीनच वाढू शकते. म्हणजे असं देखील इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये होऊ शकतं. कालच प्रवीण माने यांच्या घरी इंदापूर तालुक्यातले जे प्रवीण माने यांना मानणारे जे कार्यकर्ते हे प्रवीण माने यांच्या घरी जाऊन अपक्ष उभा राहावा असं म्हणून म्हणून असंख्य कार्यकर्ते त्यांना सांगत आहेत. तर उद्या हर्षवर्धन पाटील यांचा तुतारीमध्ये पक्षप्रवेश देखील होणार आहे आणि या पक्षप्रवेशाला या जुन्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी विरोध केला होता, परंतु हा विरोध झुगारून शरद पवार यांनी त्यावेळेस सूचक वक्तव्य केलं होतं की निवडून येणाऱ्या उमेदवाराला आपण उमेदवारी देऊ. तसंच शरद पवार यांनी लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर जे आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा प्रवीण माने असतील यापैकी कोणालाही उमेदवारी जाहीर केलेली नव्हती आणि उमेदवारी जाहीर न करण्याच्या मागं हाच हेतू होता की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी आणि इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवावी. म्हणजे दत्तात्रय भरणे यांना हर्षवर्धन पाटील यांच्या रूपाने कडवं आव्हान निर्माण झालेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फक्त साडेतीन हजार मतांनी पराभव झाला होता आणि हा पराभव साडेतीन हजाराचा साडेतीन हजाराच्या विजयात देखील बदलू शकतो हे शरद पवार यांना जाणवल्याने त्यांनी कुठंतरी प्रवीण माने यांचं नाव पाठीमागे टाकून हर्षवर्धन पाटील यांना पक्षप्रवेशाची संधी दिली पक्षामध्ये घे घेण्यासाठी. आणि यामध्ये शरद पवाराचं वेगळं देखील राजकारण असू शकतं की हर्षवर्धन पाटील यांना वेगळ्या कारणाने देखील पक्षामध्ये घेतलं असू शकतं. आणि हर्षवर्धन पाटील यांच्याकडून आता जे इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आहेत तसंच पंचायत समिती गण आहेत, गण वाईस आणि गटावाईस इंदापूर तालुक्यात दौरा सुरू केलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गणामध्ये मिटिंगा घेऊन लोकांना सांगितलं जातंय की हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवणार आहेत आणि आपण सगळ्यांनी त्यांना पाठ पाठबळ दिलं पाहिजे हे देखील सांगण्यात येत आहे. म्हणजे गावगावचे दौरे हर्षवर्धन पाटलांनी सुरू केले याचा अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभेची निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ केला असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि तुतारीमध्ये प्रवेश करण्याचं जाहीर केलं, यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यावरती सडकून टीका केली की अजित पवारांनी मला लोकसभेला वेगळं सांगितलं होतं आणि आता वेगळं सांगितलंय की मला अजित पवारांनी फसवलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने माझा छेड केला, भारतीय जनता पक्षाने देखील मला फसवलं, असं अजित पवार हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार आणि भारतीय जनता पक्ष देवेंद्र तसंच देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले. आणि हे आरोप केल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की मी भारतीय जनता पक्ष सोडून तुतारीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच हर्षवर्धन पाटलांना देखील ही इंदापूर विधानसभेची निवडणूक सोपी देखील नाही. गेल्या वेळेस हर्षवर्धन पाटील यांचा निसटता पराभव झाला होता. यावेळेस इंदापूर तालुक्यातले सगळे म्हणजे अगदी आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा घोलप असतील, घोगरे, जे हर्षवर्धन पाटील यांना या विरोध ज्यांनी ज्यांनी केला होता ते सगळेजण भरणे यांचा पराभव करण्यासाठी एकत्र आले होते. फक्त भरणे यांच्या बाजूने प्र प्रवीण माने, दशरथ माने हे <clears throat> त्याचबरोबर प्रदीप गारटकर असे दत्ता भरणे यांच्या पाठीशी होते आणि बाकी सगळे पुढारी हे हर्षवर्धन यांच्या पाठीशी होते. तरी देखील हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला होता. त्यामुळं ही जरी निवडणूक तुतारीव जरी असली आणि शरद पवार यांना लोकांची सहानुभूती जरी असली तरी लोकसभेच्या निवडणुकीचं गणित वेगळं असतं, विधानसभेचं निवडणूकचं गणित वेगळं असतं. लोकांना लोकसभेला वेगळ्या उमेदवाराला मतदान दिलं जातं आणि विधानसभेला मात्र तालुका स्तरावरचं असतं. त्यामुळे तालुक्यातल्या माणसाला कोण माणूस चांगला कोण कसा हे पाहून मतदान दिलं जातं. यामुळं हर्षवर्धन पाटील यांना ही निवडणूक सोपी नाही <clears throat> एवढं देखील लक्षात आपल्या येणार आहे. हर्षवर्धन पाटील यांचं जे वीस वर्षाचं काम होतं या कामावरती देखील किती लोक खुश आहेत. त्याचबरोबर दहा वर्षात हर्षवर्धन पाटील यांचं जे साखर कारखानदारी आहे म्हणजे निराभीमा सहकारी साखर कारखाना, इंदापूर सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर नारायणदास रामदास चॅरिटेबल ट्रस्ट असेल, हे ट्रस्ट गोकुळ शेठ गोकुळदास रामदास शहा यांचं होतं. परंतु आता सध्या ते हर्षवर्धन पाटील यांचं झाला आहे. अ, याचा देखील म्हणजे जे अ, शहाबंधू आहेत हे देखील पाठीमागच्या काळामध्ये नाराज होते. आ, तसंच कार कारखानदारी कारखान्यामध्ये जे काम करणारे किंवा कारखान्याला उसाला जो दर मिळतो याच्यावर ते देखील काही लोक नाराज.